श्री राम समर्थ प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण आपण रामापाशी मागावे एक तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख त्यातील मी एक पामर रामा तुला कसा झालो जड रामा अन्यायाच्या पोटी तूच माय घाली पोटी मातेलागी आले शरण त्याला नाही दिले मरण ऐसे ऐकिले आजवर, कृपा करी तू रघुवीर रामदाता हे जाणून चित्ती म्हणून आलो दारा प्रती आता रामा नको अंत, तुझं भिन्न शून्य वाटे जगत ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ ते ते झाले दुःखाला कारण आता रामा कोठे जाऊ तुला टाकून कोठे राहू ऐसे कोठे पहावे स्थान जेथे होईल समाधान आता असो नसो भाव रामा, तुझा झालो देख आता कसे तरी करी मी पडलो तुझ्या दारी आता लौकिकाची जाड नाही मला त्याची आवड हे ठसावे चित्ते, कृपा करी रघुपती आता मनास येई तसे करी माझे मी पण हिरवून जाई जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही व्यक्ती राहील अभिमानाला धरून तेथे न आहे कधी अनुसंधान काळोख अत्यंत मातला घालवायला उपाय न तुझ्या सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वत आपण प्रपंचातील संकटे अनिवार्य माझ्या बोलण्याचा करावा विचार आता कष्टी न व्हावे फार प्रपंचाची आठवणं हेच दुःखाचे मूळ कारण तेच घोकित बसल्याने न होई आनंद रूप सुख सुखदुःखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझे मीच दुःखाला कारण आपण आपलेपणात वागत गेलो सुखदुःख चिंता शोक यांचे मानक व्हावे लागले अमुक व्हावे अमुक होऊ नये याचे कसे होईल त्याचे कसे होईल ही चित्ताची अस्वस्थता त्याचे चिंता सुखदुःखे चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते दुःखाचे मूळ कारण जगतसित मानिले आपण देहाचे कष्ट केले फार त्यातील फळाचा घेऊन आधार फळं नाही हाती आले दुःखाला कारण ते झाले आपले चित्त झाले विषयाधीन नाही दुःखाचं दुसरे कारण मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतणं हेच दुःखाला खरे कारण याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधानं प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती होऊ द्यावी स्थिर चित्ती भजा पार भीर आजचे बोधवचन रामा सुखदुःख दोन्ही केले अर्पण तुझे चरणे आता मनास येई तैसे ठेवी याविन तुझे न मागणे काही जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर